नमस्कार मित्रांनो, मी माणिक पगार, स्वराज्य वाहन चालक संघटना महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. मित्रांनो, बरेच चालक लोकांचे खूप फोन येतात. उदाहरणार्थ आपण गाडी पण चालवतो तेव्हा पण फोन येतात, संघटनेच्या नियम विचारतात, संघटना काय काम करते, संघटनेचे नियम कसे आहेत, काय आहेत सगळे. तेव्हा छोटासा मी व्हिडिओ बनवतो तुम्हाला एक. ही आपली स्वराज्य वाहन चालक संघटना महाराष्ट्र राज्य लेवलची आहे, महाराष्ट्र राज्य लेवलची आहे. आपल्याला 5.5 ते 6 वर्ष झाले संघटना चालून. संघटना आपली महाराष्ट्र राज्य रजिस्ट्रेशन केलेली आहे. रजिस्ट्रेशन नंबर आहे PH 4773. यांचे अध्यक्ष आहेत, संपादक अध्यक्ष आहेत गुरु कट्टी सर, ते पुण्याला असतात. ही संघटना पहिली गोष्ट म्हणजे आपण चालकाच्या हितासाठी बनवलेली आहे. उदाहरणार्थ आपली गाडी कुठे फेल झाली ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे पण, तिथं आपले प्रत्येक साथीदार आहेत, चालक आहेत, आपण त्यांना फोन करून वेळोवेळी तिथं आपण मदत करतो. गाडी फेल झाली किंवा पोलिसांनी अडवली. या व्यतिरिक्त आपण शासनाच्या काही योजना आहेत, त्या योजनामार्फत आपण चालकाचं ऑक्सिजन झालं तर त्याला आपण पूर्ण दवाखाना फ्री करतो. आता मागे पण आपण आपल्या स्वराज्य वाहन चालक संघटनेने ड्रायव्हर लोकांना 5-5 लाख रुपयाचा विमा इन्शुरन्स फ्रीमध्ये दिला होता. अशा खूप योजना आहेत, पण संघटनेमध्ये सगळ्यांनी एकजूट होऊन, सगळ्यांनी एक साथ येऊन, सगळ्यांनी बळ लावून तेव्हाच आपली संघटना मोठी होते. नुसते पदाधिकाऱ्यांना, जसं लहान बाळ आहे घरामध्ये, जेव्हा रडलं ना तेव्हाच आईबापांना किंवा आईला कळतं का पोराला काहीतरी भूक लागली, काय लागली. जेव्हा सदस्य काही सांगेल ना तेव्हाच पदाधिकाऱ्यांना कळेल की आपल्या चालकांना काहीतरी कुठेतरी कमी पडतंय, काहीतरी हवं आहे. तेव्हा ती संघटना किंवा ते पदाधिकारी सगळ्यांनी एकजूट यायला पाहिजे, एवढं माझी विनंती आहे. बाकी जसं आपला हा स्वराज्य वाहन चालक सगळं एक परिवार आहे, त्या परिवारामध्ये आपण शासनाच्या दारी जातो, शासनाकडे जातो काही मागायला, तेव्हा शासन पहिले विचारतं का तुम्ही कोण आहात, तेव्हा त्यावेळेस आपण काय सांगतो, काही सांगू शकत नाही परिवार एक नसला तर. त्यामार्फत आपण काय करतो, आपण स्वतः घर जो घर चालवतो त्याचं एक रेशन कार्ड असतं, त्या रेशन कार्डमार्फत त्याला आपण दाखवतो की माझ्या घरामध्ये बाबा एवढे एवढे परिवार आहेत, मला एवढ्या परिवारांना रेशन पाहिजे. तशी आपली स्वराज्य वाहन चालक संघटना आहे. ही संघटना आपल्याकडून 300 रुपये घेते. ते 300 रुपये का घेते की शासना दरबारी आपण ज्या काही गोष्टी घेऊन जातो त्यावेळेस त्यांना तो आरसा लागतो दाखवायला का ही आमचं चालक हा आमचा एक परिवार आहे, आमचा हा भाऊ आहे, याला अशी अशी आम्हाला मदत पाहिजे. म्हणजे आपल्याकडे स्वराज्य वाहन चालक संघटना एवढा पैसा नाही आहे का तो एका चालकाला 5-5 लाख रुपये देऊ शकतो. हे आपण काहीतरी नियम आहे, त्याच्याकरता आपण एक 300 रुपये घेतो. तुम्हाला ते पण सांगतो, 300 रुपयामध्ये आपण काय करतो, पहिली गोष्ट म्हणजे हे पाकिट मला भेटलेले, म्हणजे मी पुण्याला जाऊ शकलो नाही, कुरिअरने मागितलं, कुरिअरचा मला 50 रुपये खर्च आला, तर कुरिअरने मी आणलं. ह्या पाकिटमध्ये मला बघा पहिले आयडेंटिटी कार्ड भेटलं. हे बघा माझं आयडेंटिटी कार्ड, बरोबर. हे आयडेंटिटी कार्ड घेऊन मी जर गळ्यात घातलं, बरोबर. दुसरं मला भेटला हा लोगो, स्वराज्य वाहन चालक संघाचा लोगो. हा लोगो आपण हा खिशाला लावू शकतो. ओके, हे आपण स्वराज्य संघटनेचे सदस्य झालो, म्हणजे आपण आपला परिवारामध्ये आपण आलो, म्हणजे आपण रेशन कार्डमध्ये आपलं नाव आलं. दुसरं असं आपल्या गाडी लावायला एक लोगो भेटतो, बरोबर. तिसरं म्हणजे आपण सदस्य झालात त्याचं आपल्याला एक प्रमाणपत्र भेटतं. हे माझ्या नावाचं प्रमाणपत्र आहे, बघून घ्या, बरोबर. चौथं असं जे तुम्ही पैसे भरलेले आहेत ते कुठं न जाता फक्त स्वराज्य संघटनेलाच जातात, कोणाच्या खिशात जात नाही. त्याच्याकरता तुम्हाला ही अशी एक पावती भेटते. थोडी उलटी झाली असेल असं मला वाटतं, कारण मी व्हिडिओ काढतोय म्हणून, पण बघून घ्या, ही पावती भेटते. मित्रांनो, पहिले 300 रुपयामध्ये आपल्याला एवढं बेनिफिट भेटतंय. त्याच्यानंतर आपण विचार करा आणि स्वराज्य संघटनेमध्ये सगळ्यांनी सामील व्हा. मी सगळ्यांना ही अजून विनंती करतो. व्हिडिओ खूप लांब होतोय, ही माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कारण नियम सरकारने खूप कडक कडक काढलेले आहेत. त्या नियमाच्या काहीतरी आपण ते बाजू सगळ्यांनी एकत्र जूट येऊन निर्णय घेऊया. आणि जसं रेशन कार्ड एक चालक, रेशन कार्ड एक जसा परिवार असतो तसं हे रेशन कार्ड आहे आपलं. ह्या परिवारामध्ये या सगळ्यांनी स्वराज्य संघटनेमध्ये या, ही सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो. जय स्वराज्य, जय महाराष्ट्र, जय हिंद.